Sawant मॅडम लाभल्या होत्या. त्यांनी खरंच खूप मार्गदर्शन केलं. म्हणजे मुलींच्या अडचणी ज्या असतात ना, काही आपल्यासारख्या मुली ज्या बोलायला घाबरतात किंवा
तू पण बोलायचं आहे जय जय हसतेस ना? हा, तू बोल.
किंवा म्हणजे मैत्रिणी मैत्रिणी सुद्धा बोलत नाही काही वेळा असं असतं. तेव्हा त्यावेळी अशा वेळी मॅडमनी सांगितलं आपल्याला की काय करायचं. काही वेळा काही गोष्टी अशा असतात जे आपण कोणाला सांगत नाही. साधारण आपण आपल्या आईला सुद्धा सांगायला खूप घाबरतो, खूप वेळ लागतो. आमच्यासोबत सुद्धा अशा अनेक, अशा नाही पण थोड्याशा अशा काही गोष्टी होतात ज्या आम्ही आईला सांगायला घाबरतो. पण हा आईची एक अशी प्रतिक्रिया असते ज्याच्यामुळे खरंच म्हणजे असं एक उभारी मिळते की अशी घटना परत होणार नाही. आमच्यासोबत एक घटना झाली होती. आता नवरात्री येत आहे, तिथं एक असा म्हणजे माणूस होता जो खूप प्यायचा आणि म्हणजे असं वेगळ्या नजरेने बघायचा. मी माझ्या आईला सांगितलं, हा खूप 2-3 वर्षापूर्वीचा प्रसंग आहे. मी, माझी बहीण आणि अजून होत्या, त्यांनी आम्ही आमच्या आईला सांगितलं आणि मग त्यावर आई आणि आमच्या वाडीतले काही दादा वगैरे होते, त्यांनी दुसऱ्या दिवशीपासून त्यांना त्या नवरात्रीच्या उत्सवात कधीच येऊ दिलं नाही. अशा काही असतात ना गोष्टी ज्याच्यामुळे आपल्याला खरंच काही वेळा एक आधार मिळतो, भरकटलेल्या रस्त्यांना एक मार्ग दाखवतो. आज प्रत्येकासोबत नाही पण एक अशी ही असते ना की तुम्ही करू शकता. आज मुलगा मुलगी दोन्ही समान आहेत, आपण फक्त बोलण्यापुरती समान आहोत, पण तसं रियालिटीमध्ये काहीच नसतं. कारण आमच्या घरी सुद्धा किंवा प्रत्येकाच्या घरात मुलगा 7 वाजल्यानंतर बाहेर राहू शकतो, पण मुलगी 7च्या आत घरात हवी. मुलीला काही नियम असतात, मुलीने फोनवर बोलू नये किंवा काहीही, मुलीने फक्त चूल ते मूल इथपर्यंत राहायचं, यापुढे काहीतरी केलं पाहिजे. यासाठी आपल्याला चांगलं मार्गदर्शन मॅडमनी दिलं आहे. काही कायदे, काही फोन नंबर, ज्याच्यापैकी 112, 181 आणि 1098 असे नंबर मॅडमनी सांगितले आहेत. मी सगळ्यांना अशी विनंती करेन किंवा आवर्जून सांगेन की जर तुम्हाला कोणता अन्याय किंवा असा बॅड टच फील होत असेल तर तुम्ही न घाबरता तुमच्या मैत्रिणीला किंवा आईला सांगा. आईला सांगता येत नसेल तर इथल्या शिक्षिकांना सांगण्याचा प्रयत्न करा. त्या आपल्याला आपल्या आईपेक्षा सुद्धा जास्त समजून घेतात. तर तुम्ही प्रयत्न करा की त्यांच्याशी बोला, तुमच्या मैत्रिणीशी बोला, तुमच्या आईशी बोला. एवढंच सांगेन. Thank you.